शेवटी राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सहाव्या हप्त्याची खुशखबर आली. लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याचे पैसे मिळणार. भाजप नेते मुनगंटीवार यांनी यांनी बहिणींना खुशखबर दिली. बहिणींची प्रतीक्षा आता संपली आहे. तब्बल दोन महिन्यानंतर बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. सहाव्या हप्त्याचा मुहूर्त अखेर ठरला आहे. बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. काही महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये तर काही महिलांच्या खात्यात नऊ हजार सहाशे रुपये देखील जमा होणार आहेत. प्रत्येक महिलेला लाभ मिळणार आहे. एकही महिला सहाव्या हप्त्यापासून वंचित राहणार नाहीये. सर्वांना लाभ हा मिळणार आहे. कुठलीही अट, कुठलेही निकष सध्या तरी योजनेत लावले जाणार नाहीयेत. कोणतेही बदल योजनेत होणार नाहीत. सरसकट सर्व महिलांना लाभ मिळणार आहे. सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहेत. एकही महिला योजनेतून बाहेर केली जाणार नाहीये. शासनाकडून लाडक्या बहिणींना खूप मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा तुमच्या खात्यात नेमका कधी जमा करण्यात येणार आहे? भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सहाव्या हप्त्याबाबत महिलांना काय खुशखबर दिली आहे? आता मिळणारा सहावा हप्ता हा तुम्हाला पंधराशे रुपयांचा असणार आहे की एकवीसशे रुपयांचा असणार आहे, हे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. कारण आता मिळणारा सहावा हप्ता हा नेमका कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे आणि कोणत्या महिला या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत, तसेच महिलांना हा हप्ता घेण्यासाठी सरकारने काय काम करायला सांगितले आहे, तसेच या योजनेमध्ये काही बदल होणार आहेत की खरोखर सरसकट या योजनेचा हप्ता हा महिलांना दिला जाणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे पैसे नेमके कधी जमा होणार आहेत याबाबत जाणून घेऊया. तसेच हे पैसे तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत की एकवीसशे रुपये मिळणार आहेत हे देखील आपण या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसार माध्यमांशी बोलताना महिलांना खुशखबर दिली आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता आता महिलांना देण्यासाठी काहीही अडचण नाहीये. ज्या काही अडचणी हा हप्ता देण्यासाठी येत होत्या त्या आता दूर झाल्या असून आता बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी सांगितले की येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. लाभार्थी महिलांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये येणार आहे. अशा प्रकारे भाजपचे नेते तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितले आहे. पुढे ते म्हणाले की की मी स्वतः याबाबत उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी बोललो आहे.
की लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यावरती येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये शंभर टक्के जमा होणार हे निश्चित झाले आहे. काही तांत्रिक बाबींवर सध्या काम सुरू आहे, कारण राज्यातील जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत डीबीटी प्रणालीद्वारे हे पैसे दिले जातात. ही प्रोसेस जेवढी सोपी वाटत असली तेवढ्याच या प्रोसेसमध्ये अडचणी देखील येत असतात. त्यामुळे आता सध्या या योजनेचा सहावा हप्ता हा महिलांच्या खात्यावर वितरित करण्यासाठी काम हे सुरू झालेले असून सध्या काही तांत्रिक बाबींवरती या ठिकाणी काम हे सुरू आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हे काम पूर्ण होईल आणि हे काम पूर्ण होताच महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत आणि याबाबत महिलांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती पैसे जमा झाल्याबाबतचा एस एम एस देखील येणार आहे. खरोखर ही महिलांसाठी एक आनंदाची बाब आहे. तसेच ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरुवातीपासून आलेच नाहीयेत आणि त्यांचा अर्ज हा मंजूर झालेला आहे तर त्यांना देखील पैसे हे येणार आहेत. त्यांनी फक्त आपले बँक खाते आधार कार्डसोबत लिंक करून ठेवणे महत्त्वाचे असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लाडक्या बहिणींना खरोखर खूप मोठी खुशखबर दिलेली आहे. आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा शंभर टक्के जमा होणार असल्याबाबत त्यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितले आहे आणि याबाबत त्यांनी उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याशी देखील वार्ता केलेली आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती येत्या एक ते दोन दिवसांमध्ये जमा करण्याची संपूर्ण तयारी सरकारकडून करण्यात आलेली आहे. मात्र सध्या या ठिकाणी काही तांत्रिक बाबींवरती काम हे सुरू असल्यामुळे अजून एक ते दोन दिवस या ठिकाणी महिलांना थांबावे लागणार आहे. कारण की मित्रांनो, या ठिकाणी खरोखर राज्यातील जवळपास दोन कोटी चाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ हा डीबीटी प्रणालीद्वारे दिला जातो आणि डीबीटी प्रणालीद्वारे मित्रांनो जो काही लाभ हा महिलांना दिला जातो त्या प्रोसेसमध्ये अनेक तांत्रिक अडचणी असतात, कारण की एका क्लिकवरती सर्व महिलांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जातात. त्यामुळे या ठिकाणी सध्या तांत्रिक बाबींवरती काम सुरू आहे, जेणेकरून या ठिकाणी पैसे ज्यावेळेस महिलांच्या बँक खात्यावरती जमा केले जातील त्यावेळेस या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी अगोदरच या ठिकाणी त्या प्रोसेसवरती काम हे करण्यात येत आहे. आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत आणि याबाबत तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती एस एम एस देखील तुम्हाला येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, वेगवेगळ्या माध्यमातून सध्या प्रसारित होणाऱ्या बातम्यांमुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांच्या मनात अनेक प्रकारचे गैरसमज देखील निर्माण झालेले आहेत. त्यामुळे महिलांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. जसे की बऱ्याचशा प्रसार माध्यमातून सांगण्यात येत आहे की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत, बऱ्याच महिलांना योजनेतून बाहेर केले जाणार आहे, योजनेत खूप मोठा बदल केला जाणार आहे, महिलांना आता लाभ घेण्यासाठी नवीन कागदपत्रे हे सादर करावी लागणार आहेत.
या वस्तू तुमच्याकडे असतील तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, अशा प्रकारच्या बऱ्याचशा चर्चा लाडकी बहीण योजनेसंदर्भात सध्या होताना दिसून येत असल्यामुळे लाडक्या बहिणीच्या मनामध्ये खूप मोठे या योजनेबाबत गैरसमज निर्माण झालेले आहेत. त्यामुळे महिलांच्या मनातील लाडकी बहीण योजनेबाबतचे हे जे काही गैरसमज निर्माण झाले आहेत हे दूर करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. त्या परिपत्रकानुसार या सर्व गोष्टी खोट्या असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर आता या परिपत्रकामध्ये नेमके काय सांगण्यात आलेले आहे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, महिला व बाल विकास विभागाकडून हे परिपत्रक महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे गैरसमज दूर करण्यासाठी काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येत आहे की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावर या कार्यालयांकडे विचारणाही होत आहे. तर त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी काही योजना आहे तिच्या अटीमध्ये किंवा शर्तींमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कोणताही बदल झालेला नाही आहे अशा प्रकारे या परिपत्रकामध्ये सांगण्यात आले आहे. तसेच योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी प्रशासनाकडून कळवण्यात येणार आहे. तर आता जेवढे पण महिलांच्या मनामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज निर्माण झाले होते ते शंभर टक्के आता तुमच्या मनातून दूर झाले असतील, कारण की या ठिकाणी योजनेमध्ये कुठल्याही प्रकारचे बदल सध्या होणार नाही आहेत. तसेच योजनेच्या अटी आणि शर्ती देखील या ठिकाणी बदलणार नाही आहेत. त्यामुळे जेवढ्या पण महिलांना अगोदर या योजनेचा लाभ हा मिळालेला आहे त्या सर्व महिलांना आता देखील या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. एकही महिला या योजनेतून बाहेर केली जाणार नाहीये किंवा कोणतेही कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी देण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. त्यामुळे आता या ठिकाणी महिलांना डबल आनंदाची बातमी आहे. पहिली म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आता सहावा हप्ता मिळणार आहे. तसेच दुसरी म्हणजे या योजनेतून एकही महिला वगळण्यात येणार नाहीये. अगोदर ज्याप्रमाणे ही योजना राज्यात राबवली जात होती त्याच पद्धतीने आता देखील ही योजना राज्यामध्ये राबवली जाणार आहे. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.